झाला सर, झाला, झाला. या, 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 पुढे या. तुमचा सत्कार नाही करायचा तर मग कुणाचा करायचा? तुमचा सत्कार केला म्हणजे सगळ्यांचा आला. प्रकाश राव. एक मिनिट. नंतर दानी मॅडमचा सत्कार आमच्या बारावकर मॅडम करतील. अरे महिला आहे ना तुम्ही, तुम्हाला तर आजचा तुमचाच दिवस आहे. आणि बाराव मॅडम करचा सत्कार वाघ मॅडम, आमच्या मॅडमचा सत्कार तुम्ही करा. महिलामध्ये कोणी राहिला नाहीत ना, कधी चुकून राहून जातो. हं? हां, यानंतर आपले यांचा सत्कार प्रमुख पाहुणे डॉक्टर वालगुडे सर यांचा सत्कार मुळीक सर करतील. हो हो हो. त्याच्यानंतर अमित मेहंदे सर यांचा सत्कार बाळासाहेब बांडे करतील. वाघ वाघ सर वाघ सर यांचा सत्कार आमचे बा बाळू बारावकर करतील. खजिनदार बालगुडे सरांचा राहिला ना? झाला का? अजून कोण राहिलं? नाही, झाला, त्यांचा झाला.